ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अपघातात मलिग्रेच्या डॉक्टर युवकाचा जागीच मृत्यू. पंचगंगा नदीजवळ अज्ञात वाहनाची धडक. आज शनिवारी सकाळी 8:45च्या दरम्यान पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पंचगंगा नदीजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत एक जण जागीच ठार झाल्याची घटना घडली. प्रसाद दिनकर बुगडे, वय 28 असं मयताचे नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की प्रसाद दिनकर बुगडे, वय वर्ष 28, राहणार मलिग्रे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथील आहे. प्रसादच्या वडिलांचे काही वर्षापूर्वी निधन झालं आहे. त्याला तीन बहिणी आहेत. आपले वैद्यकीय शिक्षण त्याने सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ येथून पूर्ण केलं आहे. त्यामुळे आपल्या मिरज येथे असणाऱ्या बहिणीकडे राहत होता. प्रसादची आई गावी मलिग्रे येथे असते. प्रसादच्या आईच्या डोळ्यावर उपचार करण्यासाठी तो व त्याची आई कनेरी मठ येथील सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये जाणार होते. त्यासाठी त्याने आपल्या आईला तावडे हॉटेल येथे बोलावून घेतलं होतं. तेथून ते दोघे एकत्र जाणार होते. त्यामुळे प्रसाद आज सकाळी मिरजहून बजाज कंपनीच्या मोटरसायकल क्रमांक MH 09 GV 8059ने निघाला होता. प्रसाद हा पुलाची शिरोली येथे पंचगंगा नदीजवळ पुणे बेंगलोर महामार्गावर 8:45च्या सुमारास आला असता बेंगलोरकडे जाणाऱ्या अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या धडकेत प्रसाद हा जागीच ठार झाला. प्रसाद व त्याच्या आईची भेट अवघ्या काही मिनिटात होणार होती. तोपर्यंत प्रसादवर काळाने घाला घातला आणि माय लेकरांची भेट कायमची अधुरी राहिली. अपघाताची घटना समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी CPR येथे पाठवला. पोलिसांनी अपघाताची माहिती प्रसादच्या नातेवाईकांना कळवली. त्यानंतर नातेवाईकांनी घटनास्थळी व CPR येथे धाव घेतली. या घटनेची नोंद शिरोली MIDC police ठाण्यात झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.